नमस्कार, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचा प्रतिनिधी आशुतोष लंबे. आपण आलेलो आहोत टाकळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील ज्ञानेश्वर भाऊ यांच्या शेतामध्ये. यांनी कांद्या पिकासाठी आपले ग्रो ग्रीन नाईन हे सेंद्रिय खत वापरलेले होतं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांना काय रिझल्ट वाटला आपल्या अं, सेंद्रिय खतावर. ज्ञानेश्वर भाऊ, आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
मी शिवना टाकळी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर इथला रहिवासी असून मी कांदा स सात जानेवारीला लावला. कांदे लागवडीच्या पूर्वी ग्रो ग्रीन नाईन हे खत एकरी पाच बॅगा टाकल्या, तर त्याच्यापासून मला असा फायदा झाला का फवारणीचा खर्च वाचला, शेत भुसभुशीत राहिलं आणि आवरेज खूप मिळालं.
हां.
दोनशे क्विंटलचं आवरेज मला मिळालं एकरी.
एकरी दोनशे क्विंटल.
हो, आणि क्वालिटी, कलर एकदम भारी.
आता चार महिने झालेले आहे तरी आजपर्यंत कांदा टिकलेला आहे, म्हणजे गा लाल कलर पण लाल झालेला आहे आणि पात पात पण बनलेली आहे.
हो,
तर यांनी अर्धा एकर कांदा हार्वेस्टिंग केलेली होती, तर त्यांनी एकशे दोन क्विंटल कांदा अर्ध्या एकरमध्ये काढला.
आणि बाकीचं काढण्याचं चालू आहे आता, तर त्याचा पण आवरेज तेच येणार आहे.
बाकी काढणं चालू आहे.
कलर क्वालिटी खूप छान आहे.
तर आपल्या शेतकरी बंधूंना काय सांगशाल आपण, का वापरलं पाहिजे का नाही पाहिजे?
वापरायला पाहिजे शेतीच्या शेतीसाठी, पिकासाठी नाही पण शेतीसाठी हे वापरलं पाहिजे. आपल्या शेती खत घेत नाही, ते खत घेण्याची प्रक्रिया ते खत करतं आणि शेत जमीन भुसभुशीत खूप झाली, भुसभुशीत झाली जमीन.
जमीन भुसभुशीत झाली. पहिले याच्या अगोदर तुम्हाला ॲव्हरेज आलं होतं का असं?
आवरेज आलं इतकं नाही आलं, इतकी क्वालिटी नाही आली.
हो, फवारणीचा खर्च वाचला.
कांद्याला क्वालिटी खूप आहे, फवारणीचा खर्च वाचला. एका फवारणीचे कांदे आता हे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण अं, ज्ञानेश्वर भाऊंचं मनोगत ऐकलं. त्यांनी आजपर्यंत फवारणीचा फक्त एक टर्गा गोल शिवाय दुसरा एक फवारणी घेतलेली नाही.
हो,
आता भरपूर वातावरणात चेंजेस झाले, पण फवारणीचा खर्च अगदी नगण्य आहे.
नगण्य.
तर हे शेतकरी बंधूंना काय सांगशाल तुम्ही?
शेतीचा खर्च कमी करण्यासाठी या एकरी पाच सहा गोण्या टाकायला काही अडचण नाही, एकदम छान.
ठीक, धन्यवाद.